हाय, हॅलो, नमस्कार मित्रांनो. आज आपण बघणार आहोत आपल्याला YouTube AdSense account identify verification button येण्यासाठी किती दिवस गेले. तर बघा तुम्ही, आज मला YouTube कडून मेल आला आहे तुमचं you need to verify your identify. हा मेसेज मला आणि तो मेसेज आल्यानंतर मी तीन वाजून पंचवीस मिनिटांनी आयडेंटिफाय व्हेरिफिकेशन सक्सेसफुल हा आपला मेसेज आला आहे. तुम्ही बघू शकता, माझं चॅनल मॉनिटाईज मॉनिटाईज झाल्यापासून कमीत कमी दहा पंधरा दिवसानंतर मला हा मेसेज आला आहे. Thanks for watching. Thank you मित्रांनो, बाय बाय. तर बघा मित्रांनो, मला इथपर्यंत पोचण्यासाठी कमीत कमी अडीच वर्ष लागले आहेत आणि आज अडीच वर्षानंतर मला YouTube कडून आयडेंटिफाय व्हेरिफिकेशनचा मेसेज आला आहे, AdSense AdSense account identify व्हेरिफिकेशनचा. तर अजून खूप मोठा पल्ला गाठ गाठायचा आहे आपल्याला. तोपर्यंत तुमचे खूप खूप धन्यवाद. तुम्ही आम्हाला असंच सपोर्ट करा. Thanks for watching. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you very much. Bye bye.